मार्केट यार्ड चौक येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण एप्रिल 10 रोजी केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या हस्ते आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणार आहे. यावेळी महायुतीचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहे. दिल्ली येथील सर्वोच्च न्यायालयाच्या आवारात बसविण्यात आलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची प्रतिकृती नगरमध्ये बसवण्यात येत आहे. हा देशातील दुसरा पुतळा आहे, अशी माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली.
अहिल्यानगर शहरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, पूर्णकृती पुतळा याचा अनावरणाचा कार्यक्रम हा 10 एप्रिल 2025 रोजी केंद्रीय फूड प्रोसेसिंग मिनिस्टर सन्माननीय चिरागजी पासवान साहेब यांच्या शुभ हस्ते होणार आहे. कार्यक्रमाचे अध्यक्ष हे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब असणार आहे. आणि त्याच्याकरता महायुतीचे सर्व पदाधिकारी असतील, घटक पक्ष असतील किंवा वेगवेगळे पक्ष, याच्यामध्ये सर्वांना निमंत्रित केलं जाणार आहे. त्याच्यामध्ये संपूर्ण अहिल्यानगरवासियांनी आपण या ऐतिहासिक कार्यक्रमाकरता उपस्थित राहावं आणि जसं हा पुतळा जसं सर्वोच्च न्यायालयामध्ये आहे, त्याच्यानंतर आपल्याकडं अहिल्यानगर शहरामध्येच आपल्याला होणारा पाहायला मिळणार आहे. त्याकरता आपण सर्वांनी सायंकाळी 5 वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या परिसरामध्ये आपण सर्वांनी उपस्थित राहावं. याच्यामध्ये आनंद शिंदे गायक या ठिकाणी त्यांचं देखील सादरीकरण गाण्यांचा कार्यक्रमाचं होणार आहे. आपण सर्वांनी या कार्यक्रमात उपस्थित राहावं अशी आपल्या सर्वांना या ठिकाणी मी विनंती करतो.
येत्या 10 तारखेला 10 एप्रिल रोजी होणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या कार्यक्रमासाठी जे संग्राम भाईंनी आता आपल्या माध्यमातून जी विनंती केलेली आहे, तर आमचं म्हणणं आहे की पूर्ण महाराष्ट्रातून व जिल्ह्यातून पूर्ण समाज बांधवांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं. यामध्ये प्रसिद्ध गायक आनंद शिंदे साहेब, त्याचप्रमाणे राहुल मोदी असे जे आमचे जगविख्यात धर्मगुरू आहेत, त्यांच्या हस्ते सर्व विधी होणार आहेत, ते उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे केंद्रीय food minister, food processing minister Chiragji Paswan साहेब ते उपस्थित राहणार आहेत व आंबेडकरी समाजाचे जे काही सर्व नेते असतील चळवळीतले ते पण या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तर आपल्या माध्यमातून विनंती करतो की सर्व समाजाने व तर सर्व समाजामधील लोकांनी उपस्थित राहावं अशी विनंती.
यावेळी ज्येष्ठ नेते संभाजीराव भिंगारदिवे, सुरेश बनसोडे, अजयराव साळवे, सुमित गायकवाड, रोहित आव्हाड, किरण दाभाडे, सुनील क्षेत्रे, जयंत गायकवाड, सुनील शिंदे, विशाल गायकवाड, कौशल गायकवाड, विशाल भिंगारदिवे, संजय जगताप, सिद्धार्थ आडाव, माजी नगरसेवक प्रशांत गायकवाड, विजय गायकवाड, गौतमीताई भिंगारदिवे आदीसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.